सत्रापूर परिसरात वाघाची धुमाकूळ रोज करीत आहे वाघ गाय वासराची शिकार. रामटेक वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या बोर्डा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या सत्रापूर गावात एका आठवड्यापासून वाघाची धुमाकूळ असून भरदिवसा प्राण्यांवर रोज होणाऱ्या हल्ल्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने गावातील नागरिकांना शेतीचे कामे करावे तरी कसे असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. प्राप्त माहितीनुसार वनपरिक्षेत्र रामटेक हद्दीतील गट ग्रामपंचायत बोर्डा सराखा अंतर्गत येणाऱ्या सत्रापूर गावात गेल्या एका आठवड्यापासून 2 ते 3 वाघांचा धुमाकूळ असल्याची माहिती गावातील नागरिकांनी दिली आहे. सत्रापूर गावालगतच्या परिसरातच दिवसाढवळ्या शेतात चरत असणाऱ्या प्राण्यांवर वाघ हल्ला करीत असल्याने संपूर्ण शेतकरी वर्ग घाबरून गेलेला आहे. दिनांक 5 जूनला सत्रापूर येथील रहिवासी उदाराम आपतुरकर यांच्या शेतातील 2 बकऱ्या, भीमराव ठाकूर यांचा एक वासरू तर देवमन उईके यांच्या दुधाच्या गायीवर दिवसाढवळ्या हल्ला करीत ठार केले. आता मान्सून ऋतूला सुरुवात झाली असून ग्रामीण भागात शेती करणारे शेतकरी दिवसभर शेतात राबराब राबत असतात. अशा स्थितीत वाघाची ही या परिसरात धुमाकूळ असताना आता शेती करावी तरी कशी असा प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. या संपूर्ण घटनेची वन विभागाला माहिती देण्यात आली. क्षेत्र सहाय्यक मुन्नेश्वर गोंडी मेश्राम व बीट वनरक्षक रेखा चोंदे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वन विभागामार्फत नुकसान भरपाई देण्यात येईल अशी माहिती क्षेत्र सहाय्यक मुन्नेश्वर गोंडी मेश्राम यांनी माध्यमांना दिली असून गावकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, रात्रीच्या सुमारास शौचास घराबाहेर पडू नये, हातात काठीचा वापर करावा, जनावरे मोकळ्या ठिकाणी न बांधता मोठ्या गोठ्यात बांधावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या. आज पुन्हा परिसरात वाघाची दिसली हालचाल. दिवसेंदिवस वाघाची धुमाकूळ पाहता गावातील उपसरपंच पंकज चौधरी यांनी आज सकाळी सत्रापूर येथे गाय ठार केलेल्या घटनास्थळी भेट दिली असता घटनास्थळावरून सुमारे 100 मीटरपर्यंत वाघाने गायीची शिकार करून ओढत नेल्याचं दिसून आलंय. या ठिकाणी वन विभागाने कॅमेरे देखील लावले होते. या कॅमेऱ्यामध्ये गायीजवळ वाघ उभा असल्याचं चित्रही कैद झालंय. तर घटनास्थळी उपस्थित असताना घटनास्थळावरून सुमारे 200 ते 300 मीटरच्या परिसरात माकडे जोरजोरात ओरडत होते. याचा अर्थ वाघ याच परिसरात थांबला असावा असे म्हणता येईल. हे सर्व असतानाच उपसरपंच पंकज चौधरी यांना पुन्हा सत्रापूर गावालगत असलेल्या शेत परिसरात वाघ दिसल्याची माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दुसरा परिसर गाठले असता वन विभागाचे काही कर्मचारी व गावकरी त्या ठिकाणी दिसून आले. वाघ याच परिसरात होता अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शी यांनी माध्यमांना दिली आहे.
यावेळी तात्काळ उपसरपंच पंकज चौधरी यांनी या संपूर्ण घटनेची माहिती रामटेकचे वनपरिक्षेत्र अधिकारी बनसोडे यांना दिली असता त्यांनी तात्काळ वन विभागाची टीम घटनास्थळी रवाना केली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिसरात बंदुकीने आवाज करीत त्या वाघाला परिसराच्या बाहेर जंगलाच्या दिशेने वळवले. मात्र वाघ पुन्हा या परिसरातच असल्याने गावातील नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. या वाघाला बेशुद्ध करून दुसऱ्या ठिकाणी नेण्यात यावे अशी मागणी सत्रापूर गावकऱ्यांकडून केली जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.